एक ओव्हर
दे चाकू दे.
हे बघा, हे बघा पावतन बघा, ये नल बघा, नल बघा, नल माकुलात हे बघा सगळ्या मोठ्याचा. ही तरी किती किलोची असेल?
चार चार पाच किलो.
चार पाच चार ते पाच किलो एक पिसा आहे सुरमईचा. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रीकोली यूट्यूब चॅनलवर. मी गव्हाणकर. आज तुम्हाला सुरमईची मासेमारी बघायला भेटल. आज सुरमईवर आपण रापण मारलेले आहे. सकाळी वाजलं आणि कंप्लीट साडेसहा साडेसहा वाजलं बघा. आज तुम्हाला सुरमई बघायला भेटेल बघा. शंभर टक्के ऋषल सांगते सुरमई येतीलच, कारण की त्यांना परफेक्टली माहीत असते कधी कुठला मावरा येईल कधी कुठला नाही. तो सांगते आज सुरमई बघायला भेटतील. सुरमईवर आपण बसलेले आपले आणि नल बघायला भेटेल, थोडंसं नल बघायला भेटेल बघा. तर व्हिडिओमध्ये नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. आता तुम्हाला सुरमई मासेमारी कशी असते ती दाखवते. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडली नक्की लाईक करा. शुभ सकाळ सर्वांना. चला आता पुढं बघा आजचा दिवस आपला कसा जाते मासेमारीचा. सुरमई येतात का नाही येतात त्या येतील, तो बोललाय म्हणजे येतील, शंभर टक्के येतीलच. चला तर बघा आपली रापण खेचाचं काम चालू आहे. रापण थोडीशी राहिली. तर सुरमईवर रापण बसलेली आपली सुरमई लागली बघा आपल्याला. हलतीचे लोक दाखवते तुम्हाला. या बघा ही साईडला होडीची पाठची साईड आहे. तिथं नेट नेट मारताना वगैरे रस्ता रस्ता नाही सर. आपण खाली जावा तो. या बघा सुरमई लागले.
आता ते पाठची साईडला जाऊ. ही बघा, ही पाठची साईड आहे. इथं नेट रचाचं काम चालू आहे.
कर इकडे मार थोडी. वाव,
सर्वजण नेट खेचतात साईडला. तो बी अक्षय दादा.
बघ.
हे बघा इथून
अले नाही वरती घ्यावं सांग थोडा.
टोवर आलाय बघा, टोवर आलाय नाही, हा टोवर आलाय तो बघा लागून
ए खेर काय सांग.
आणि नाही जाऊ शकत, पाय सरकतोय. तो बघा टोवर,
राम तो मास द्या चित्र पालटी.
तो बघा त्या साईडला टोवर काढताना.
या साईडला तो वर काढताना ते आणि या साईडला मास वारताना.
हे बघा दिसत असेल तुम्हाला. चला आपण आता पाठी जाऊ. खाली कंप्लीट सात सात वाजला असतील, सात पावणे सात झालं असतील, सकाळ झालेले आहे.
चला आता पुरं जाऊ आपण. बघा इथं सुरमई लागल्या बघा आपल्याला.
ओंकार नल दिसत वर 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 वर
हे बघा, हे बघा पावतन बघा, ये नल बघा, नल बघा, नल माकुलात. हे बघा,
बुतर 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 नाही मारत ती. हे बस या खरवा खरवा रामचे तुकडे राहू दे या.
हे बघा टोवर लागून येतात बघा असं.
हे खरवा खरवा.
बुचा टेकली का ना बुचा.
जरा बडा जरा जरा
मास पुढे आणा, मास पुढे आणा.
चालेल चालेल.
अंगेला
हे बघा आवाज येतोय. हे बघा टोवर आतमध्ये आवाज येतोय, म्हणजे आतमध्ये आहे. बरोबर बरोबर. आवाज आवाज कमी झालाय.
वर वर मागून जा.
हे बघा इथं ड डबलतोय तो.
हे बाबा भाऊ दुकान मागून वर मागं जरा मागं. थांब थांब वाऱ्यावर ते उद्या
ए सुरमई सुरमई बघ बघ बघ.
ए डिंगेला बा डिंगी डिंगीच्या दुकान मार मार लवकर या. ए पुरं हे वरा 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 वरा.
थांबा थांबा, येऊ येऊ दे.
ते बघा सुरमई आहेत आतमध्ये, काटबागरात, परत नल्लात
अख्खा काला काला केला आहे. हम्म?
सुरमई लागले नाही.
सुरमई नल पण आहे. तुला किती पण पटकन तो आधी ओके तो
<laughs> बघा त्याच्यामध्ये सुरमयात, काटबागरा आहे, बारीक बारीक नल्लात, अजून पोपटू दिसते एक, राणी मासवात.
अबे
तर बघा जिल्हा भरलेला आहे, पण एक आता जिल्ह्यामध्ये मच्छी येईल ती सर्व काटबागर, परत सुरमई, परत छोटवाला नल,
बदल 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 बदल.
बारीक फल वात.
हे फुल है फुल, पाणी घालो. हा फुल पाणी बरोबर ठेव जरा.
फुल आहे, फुल आहे.
ए बाजूला
ते बघा तो वर आला.
घ्या घ्या. ए,
बेस.
त्याला लागल नाही.
लागेल लागेल.
हे बघा आपलं पहिलं जिल्हा, पहिला जिल्हा आतमध्ये टाकलेला आहे. हे पहिल्या जिल्ह्यांचा मावरा आहे. त्यानं काटबागरात बारीक वाला नला सुरमई आहेत, अजून बारीक छोट्यावाल्या फलही पण आहेत. नाही यो वरस मासा आहे. आता दुसरा जिल्हा येईल आतमध्ये. यो आपला दुसरा जिल्हा आहे. चला दुसरा जिल्हा व्हायला आतमध्ये. त्याच्यामध्ये टोवर आहेत बघा. टोवर म्हणजे सुरमई, ते मोठी होते त्याला टोवर बोलतो. यो बघा कसा फरक पडतोय. याच्यामध्ये टोवर आहे.
यायची घे
तर मंडळी चला हे बघा आता शॉटिंग करतील. काटबागरा आलाय, नल आलन, परत सुरमई आल्यान, छोटीवाली फलई पण आहे त्याच्यामध्ये.
ए एक जण टप करा या.
सगळं जण बसलं बघा आता शॉटिंग करायला.
दादा पाठव उद्या.
तौशर मी चार्जिंगला लावते.
चालेल कारायला पाहिजे.
पाठी घेऊन ठेव कमल्या.
इथं सुरमई आहेत, ही वरस आहे.
अरे याला भाजी काय पाहिजे? भाजी
चला आता उशीर यांचं शॉटिंग करायचं काम चालू आहे. तर उशीर मी मोबाईल कॅमेरा चार्जिंगला लावते.
यांना भाजी स्टँड पंधरा नंबर नाही.
तर मंडळी चला आता टी शर्ट बदलवलं मी, मग अशी निरवा घाललेलो. आता खाली चालू चार्जिंग बिर्जिंग केली, शॉटिंग करत होतो ना मग अशी, आता त्यांची शॉटिंग चालू आहे बघा. आता आता खाली चालू आहे मी.
खाली आलोय बघा या सुरमयात. या आता बर्फन मारतान.
कसला तो
यो बघा, यो पोपट,
इकडं इकडं जरा
यो पोपट तो किती मोठा आहे बघ.
पुरो
आंबट करा लागेल.
खरा
माल
तिसरा टपले
एक माझ्या
हा वर्ष
इथं नल आहेत बघा, नलांची शॉटिंग चालू आहे.
चड्डी भरली
हे बघ
नलांची शूटिंग आहे चांगली काका.
बारीक साईजचं नल
कोणतरी दाखव माझं ध्यान.
आलास तू.
आता आलो.
मी दाखव.
याच्यावर मार. आता आता धानाचं सगळ्यात बेस्ट बाप या.
शिवली घेऊ घे इथे टाकू मा.
रामबाई
आंबा.
सगळं जण नल नल निसतन.
पाडी
पाटे दे.
मामा
हे पाडी आहेत का इन्कमा
इकडं
काय आहेत पाहिजेत काय पाहिजे ते.
याच्यामध्ये काठबागरा आहे. काठबागराची साईज बघा पक्की मोठी आहे. हे काठबागरा. इथं वरस आहे. ही बघा पाला बोलतो ना का याला, याला पाला बोलतो न. पक्काच मोठा आहे बघा. हा काटेरी असते. इथं बर्फ करायचं काम चालू आहे. अक्षयदा बर्फ करतस काही? बर्फान उतरलाय बघा.
हा
ही बर्फाची अशी कोरा असतात.
पॉरस ते पोरा
इथं खूप आहे सगळे प्रकारचं मावर भेटलं आज बघायला. कुपा, टुना फिश, ही करली.
दुसरी कारण ठेवतो.
हे बघा इथं नल ठेवलेला टोपलेन भरूनशी.
पाट्या यार तिकडे.
आता ये साईडला बघा किंगफिश, ये साईडला सुरमई आहेत.
परस कर परस
राम राम मंडळी.
किती मोठी साईज आहे बघा सुरमईची, जम्बो साईजची सुरमई आहे.
हो मधींची
सगळ्या मोठ्याचा. ही तरी किती किलोची असेल?
चार चार पाच किलो.
चार पाच चार ते पाच किलो एक पीस आहे सुरमईचा.
इधर आते
तो तर संपला गेलो.
दोन
हम्म तर मंडळी चला आता नलात ना आपलं नल स्टोरेज मध्ये मारून घेऊ मस्तपैकी. बघा नल धुवाचा काम चालू आहे पहिला, ते धुवलं काय मग आतमध्ये स्टोरेज बर्फन मारतन.
कर कर दोन अर्धी वाटी दे.
बघा हे बर्फाचं खोर आहे, तिथं आजे उतरलाय बर्फाचं खोर आहे, ते आता आतमध्ये मारतील.
अर्धे दे. दोन पाटे पट
सर्वजण काम करतात.
पण हे पटपट पटपट
या बघा या फल यात यांना पासपोर्ट असा नाव आहे काही नाही, पासपोर्ट नाव आहे फलई ना पासपोर्ट, दोन प्रकारची दोन नाव त्यांना.
पासपोर्ट
एक मावऱ्याचे दोन नमा.
काय
यो जेवून गेलो तुम्ही बाहेर देशला तर आरामान जाशाल.
टप्पा पाटे चार चार
यो जेव्हा जाऊ शकता.
चार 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 पाटे
चला पासपोर्ट सुरमई यो बघा, यो कंचा मासा आहे नक्की कमेंट करा. सप्ती गोले
दोन्ही.
आणि यो नल बारके साईजचा एकदम जिवंत जिवंत नल.
शंभर काय हात नाही.
इथं काटबागरा मग अशी व्हिडिओ मध्ये कसला फरफर फरफर करत होता, आता दियांत निधन झालेलं आहे त्याचं.
पाटा दे, पाटा दे. काठ बांगडा असा उभा आहे तो. अरे
चला हे डानूवालाच बघा, डानूवाला नल धुतन.
हे घे आता
ए दा धानुजा
<laughs>
वाईट माणूस ना तो भाई.
असा वेळ तुला माणूस दिसेल काय? तुला ते पाणी करून द्यायला लागेल.
चला इथं रामबाई पण आहे.
रामभाई जवाहरचा.
रामबाई नल निसता
हो नल निसते.
रामभाई नल.
रामभाईचा नल विषय
मामा काय घेतला तन? काटबागरा काटबागरा येतलाय बघा तन.
बागडा काढ बागडा.
म्हणजे जर तुम्हाला जास्त ओळखते ना, तुमचे ओळख तुम्हाला कोणाला काय
मला ओळखतच नाही जागे.
रामबाई आज मच्छी कशी बरी आली काही?
हो एक नंबर आले.
एक नंबर आलेली.
रामला विचारला दिवसाला विमल किती खास
<laughs>
ये ये डानू कमेंट करा रामले.
सगळं जण काम करतो बघा काय गाताची. यो बघा यानी बघा काय खाल्लंय, माकली अख्खीच खाली बघा. टुना फिश कुपा.
चला नल असं मारताना बघा कोरण बर्फान.
आहे खाना.
दे दे बरं.
बघा नल मारून झालेला आतमध्ये.
नल मारलेला आहे, नल मारले.
हा तर मंडळी बघितली ना आज एकदम भारी जबरदस्त माव राहिला आपले ना. सुरमई आल्या, परत नलू आलन, परत ते काठ बागरा असताना बागराचाच प्रकार आहे तो आला, परत फलई आल्या, परत ती एक वरस पण बघायला भेटले आपल्याला, कुपा पण बघायला भेटला आणि टोचा मासा असतोय तो पण बघायला भेटला. मस्त एकदम जबरदस्त मच्छी आली आज. ही बघा सुरमई आहे माझ्या खालती. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर बघितली ना व्हिडिओ आज मस्त मस्त मावरं भेटला आज. सुरमई आले आपले न न नल आलं न पासपोर्ट बोलताना तो फलई फलईचा प्रकार एक बघायला भेटला आणि काठबागरा बघायला भेटला आणि खूप आपण बघायला भेटला, भरपूर प्रकार प्रकारचं मावरं बघायला भेटला. सकाळी रापण मारले तो पहिलाच बोलला का आज सुरमईवर आपण बसलेले सुरमई येईल आपल्याला, तर सुरमई चाली आणि नल पण आलं.
तुला मावळ किती बसवलं?
हे बघा अजून त्यांची शॉटिंग चालू आहे सगळ्यांची.
ते कारो उद्या.
तर चला व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच आपल्या सबस्क्राईब करा. एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करा पटापट पटापट. <laughs> त्याच्यासाठी इतक्या लांब आलोय मी व्हिडिओ बनवायला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. त्याच्या पण चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, रुशल कोली. त्याच्या पण व्हिडिओ भारी असतात आमच्या मासेमारीच्या बाहेर समुद्रातल्या, या समुद्रातला व्हिडिओ बघायला मजा येते, कोण दाखवी पण नाही अशा व्हिडिओ. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.